नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची नवीन प्रकारची पट्टीची डिझाईन शिकणार आहे आणि त्या पट्टीपासून अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला शिकायच्या आहे, त्या मी तुम्हाला पुढच्या दोन तीन भागात शिकवणार आहे. तर आज आपण ती पट्टी कशी बनवायची ते बघणार आहे. तर ती पट्टी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, परत रंगीत मोती. हे पहा, मी तीन कलर दोन कलरचे मोती घेतलेले आहे. एक ग्रीन कलर घेतलेला आहे, एक लाल कलर घेतलेला आहे. हे तिघही माझे पाच नंबरचे मोती मी घेतलेले आहे पहा. आणि कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे, सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता पट्टी बनवायला सुरुवात करूया. हे पहा, ही अशा प्रकारची पट्टी आपल्याला आज बनवायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे पट्टी बनवायला. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, मी आता सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सुरुवातीला रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. चार मोती आपल्याला बनवायचे, धाग्यामध्ये ओवायचे आहे आणि आपल्याला त्याची चौकट डिझाईन तयार करायची. पूर्ण आपल्याला ही चौकट डिझाईनच तयार करायची आहे. हे पहा, मी हे चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ह्याची चौकट डिझाईन तयार करायची. ती कशी आपण नेहमीच बघतो नाही का. हा, ही गाठ पाडलेली, गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता ह्या मोत्यांचे होल छोटे छोटे आहेत, त्याच्याकरता मला थोडंसं सांचीचा उपयोग करावा लागतो मोत सुई बाहेर काढण्याकरता. हे पहा, ही अशी आपली चौकट डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता लक्ष द्या, आता आपल्याला काय करायचं, पुढची डिझाईन कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते.
आता मी ही सुई बाहेर काढून घेतली. पहा, आपण ही लाल चौकट तयार केली. आता पुढे आपल्याला हिरवी चौकट बनवायची. एक लाल चौकट, एक हिरवी चौकट, एक लाल चौकट, एक हिरवी चौकट, अशा चौकट आपल्याला इथे बनवायच्या. त्याच्याकरता मी आता ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतली. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. ही अशी मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली मधल्या मोत्यात. आता काय करायचं, आता आपले हे तीन मोती, हे चार मोती आहे, त्याच्यातला हा एक मोती ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो मोती पहा, हा धागा दिसतोय ना, तो मोती. आणि आता आपल्याला एक पांढरा मोती, एक हिरवा मोती. आता आपल्याला पुढची चौकट हिरवी बनवायची, त्याच्याकरता आपण काय करणार आहे, एक पांढरा मोती, एक हिरवा मोती आणि एक पांढरा मोती, असे तीन मोती आपण ओवून घेतले. पहा, हे तीन मोती ओवून घेतल्यानंतर ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली, चौकटमधला हा मधला मोती, त्याच्यातून सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा ओढून घेतल्यानंतर ह्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची. हा एक पांढरा मोती, दोघी साईडला दोन पांढरे मोती आपले दिसतात पहा. आणि नंतर हा मधला हिरवा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. लक्षात घ्या, एक चौकटमधला हा रंगीत मोती, नंतर दोन पांढरे मोती, नंतर हा एक हिरवा मोती, असे आपण चार मोत्यांची चौकट आता इथे आपली झालेली आहे. आता आपण इथे तीन हिरवे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, हे तीन हिरवे मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली आपण, हा एक रंग हिरवा मोती, त्याच्यातनं सुई त्याच दिशेने आपल्याला अशी बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला एक दोन तीन चार, ही चार हिरवी मोत्यांची चौकट इथे आपली दिसते आहे, पहा झाली आहे. आता आपण हे दोन समोरासमोरचे मोती आहेत, त्याच्यातला हा जो एक मोती आहे हिरवा, त्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला पहा, आणि लगेच हा मधला मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आता आपल्याला इथे लाल मोत्यांची चौकट बनवायची, त्याच्याकरता आपण काय करणार आहे, एक पांढरा मोती घेणार आहे, एक लाल मोती घेणार आहे, परत एक पांढरा मोती आपण घेणार आहे. हे पहा, असे तीन मोती आपण ओवून घेतले आणि हा जो हिरवा मोती ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्या त्याच मोत्यातून आपल्याला परत त्याच दिशेने सुई अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. फक्त आपल्याला धागा ओढून घ्यायचा आहे आणि सुरुवातीला दोन पांढरे मोती एक रंगीत मोती असे सुई बाहेर काढायची. पहा इकडे दोन पांढरे मोती आले, मध्ये लाल मोती आला. आता इथे आपल्याला लाल मोत्यांची चौकट बनवायची, तर आपण कसं करणार पहा. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, नंतर हा एक लाल मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपण इथे तीन लाल मोती ओवून घेऊ. हे तीन लाल मोती मी ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत अशी बाहेर काढायची आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे पहा, हा असा धागा ओढून घेतला, इथे आपली एक चौकट तयार झालेली आहे. आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर परत त्याच्या पुढचा एक लाल मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. ही सुई बाहेर काढून घेतली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता आपल्याला मी एवढीच पट्टी तुमच्या लक्षात आली असेल, हे चार तीन भाग मी तुम्हाला शिकवलेले आहे. असंच पुढे करत तुम्हाला जायचं आहे आणि अशीच पट्टी पुढे वाढवून तुम्हाला दहा, मी आता ही थोडीशीच पट्टी तुम्हाला शिकवते आहे आणि अशाच पट्ट्या तुम्हाला जितक्या करायच्या तितक्या करा. ह्याच्यात तुम्ही दिव्याची महिरप करू शकतात, या डिझाईनमध्ये डिझाईन करून दिव्याची महिरप करू शकतात किंवा आणखीन काही तुम्हाला डिझाईन बनवायच्या असतील त्या डिझाईन ताटाभोवतीची महिरप तुम्ही करू शकतात. आता पहा, आता मी ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढते. हा लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला पांढऱ्या मोत्यांची डिझाईन तयार करायची. हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. आता काय करायचं, सोपी डिझाईन आहे, तुमच्या लक्षात आली असेल, नुसत्याला फक्त चौकट बनवायची आहे आपल्याला. आता मी हा पांढरा मोती, हा एक पांढरा मोती आणि परत तीन पांढरे मोती आपल्याला घ्यायचे आहे. हे तीन पांढरे मोती घेतले पहा आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि परत ह्या पुढच्या एका रंगीत मोत्यातून आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून अशी सुई काढायची आहे. पांढऱ्या मोत्याच्या खाली तीन मोती येऊन आपल्याला इथे सुद्धा चौकट बनवायची. असंच फिरून फिरून सगळ्या दोघी साईडला आपल्याला पांढऱ्या मोत्यांच्या चौकट बनवायच्या आहे. आता तुमच्या हे लक्षात आलं असेल तर मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, माझा हा भाग झालेला आहे.
हा असा भाग मी एक करून घेतला आहे पहा चौकटचा. इकडे एक पांढरा मोती, इकडे एक पांढरा मोती. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, तीन मोती ओवायचे आणि त्याच्यातून सुई बाहेर काढायची. आता मी तुम्हाला तोच कसं करायचं दाखवते. हे पहा, आता हे चार लाल मोती आहे माझ्या इकडे, ह्याच्यातनं ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई निघालेली. आता मी काय करणार आहे, हा जो चौकटमधला लाल मोती आहे त्याच्यातून मी सुई बाहेर काढणार आहे. पहा, गाठीजवळचा मोती तो त्याच्यातून सुई लवकर निघायची नाही. हे पहा, ही मी गाठ थोडीशी साईडला केलेली आहे आणि ह्या चौकटमधला हा एक लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढते. तुम्हाला तसं जमत नसेल तर काय करायचं, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, वरचा जो लाल मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. मी इथल्या इथेच ह्या मोत्यातून सुई काढून ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार होती, पण गाठीमुळे तो सुई बाहेर निघाली नाही, त्याच्याकरता मी ह्या दोन मोत्यातून सुई फिरवून काढलेली आहे. पहा, मी ह्या तिघे मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही सुई बाहेर काढून घेतली. आता आपण इथे तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे मी सतरा चौकट भाग बनवले आहे. हे पहा, सतरा चौकट भाग कसे पहा, एक लाल एक हिरवा, एक लाल एक हिरवा, एक लाल एक हिरवा, असे मी सतरा भाग हे केलेले आहे. आता आपण तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हा पांढरा मोती, ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता आपण हा एक पुढचा ग्रीन मोती आणि त्याच्या पुढचा पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. परत इथे आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पांढऱ्या मोत्यातूनच सुई बाहेर काढून आपल्याला ही डिझाईन बनवायची. तर खाली तीन मोती ओवायचे आणि त्याच मोत्यातून सुई अशी बाहेर काढायची. ही दुसरी चौकट आपली इथे झाली ह्या साईडची. पा, ही अशी चौकट झाली. लगेच आता आपण पुढचा हा एक रंगीत मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. ही सुई बाहेर काढली, त्याच्यानंतर परत आपण तीन मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास मला कमेंट्सद्वारे कळवा, डिझाईन कशी वाटली ते मला कळवा. आता परत ह्या पांढऱ्या मोत्यातून त्याच्या पुढच्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली आणि परत हा एक पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढू. परत तीन मोती घेऊ.
परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू, त्याच्या पुढच्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, परत तो पुढचा पांढरा मोती त्याच्यातनं सुई बाहेर काढू. अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आपण तीन पांढरे मोती घेऊ. हे तीन पांढरे मोती घेतले. ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू, त्याच्या पुढच्या रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत हा पांढरा मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढू. परत आपण तीन मोती रंगीत ओवून घेऊ. रांगोळी एकदम सोपी डिझाईन करून पहा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा. आता माझा हात व्यवस्थित दिसतो आहे सगळ्यांना, मी कोणत्या मोत्यातून सुई बाहेर काढते ते सुद्धा तुम्हाला सगळ्यांना आता व्यवस्थित दिसत असेल नाही का. आता मी इथे ही चौकट केली. आता पुढच्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता परत आपण इथे तीन रंग पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, आता इथे ह्या दोन मोत्यातनं सुई निघत नाही, तर आपण काय करणार, आधी ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ आणि परत ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत आपण आता तीन पांढरे मोती ओवून घेऊ. आता मी तुम्हाला ह्या पट्टीचेच व्हिडिओ शिकवणार आहे, कोणत्या कोणत्या डिझाईनी करायच्या ते मी शिकवणार आहे. ह्याच्यामधले पायातली साखळीसुद्धा खूप छान दिसते, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे पहा, हे तीन पांढरे मोती ओले. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, तो मोती, त्याच्या पुढचा एक लाल मोती, एक लाल मोती, एक हिरवा मोती अशी आपण चौकट केलेली आहे. परत आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. परत तीन पांढरे मोती ओवून घेऊ. अशा प्रकारे आपली ही पट्टी तयार होत आलेली आहे. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि ह्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता आता आपल्याला परत त्या पुढच्या पांढऱ्या मोत्यात सुई घालायची. पहा, हा पांढरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली आणि परत आता इथे आपण तीन मोती ओवून घेऊ. ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची, त्याच्या पुढचा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली.
परत हा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढू. आपली पट्टी आता इथे होत आलेली आहे. परत तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली, पांढऱ्या मोत्यातून चौकट डिझाईन तयार झाली. त्याच्या पुढचा एक ग्रीन मोती, त्याच्यातनं सुई बाहेर काढू आणि त्याच्या पुढचा पांढरा मोती, ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत तीन मोती आपण ओवून घेणार आहे. चार पांढरे मोती आपले बाकी राहिलेले आहे. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतले. परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. लगेच आपला पुढचा एक रेड मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढू. त्याच्या पुढचा एक व्हाईट मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले आणि परत त्याच मोत्यातून सुई बाहेर काढली. आता माझा धागा संपायला आलेला. आता मी गाठ पाडते. पहा, गाठ कशी पाडते ते तुम्हाला दाखवते. आता मी ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली. थोडक्याकरता धागा संपलेला आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या हिरव्या मोत्याच्या चौकटीतनं सुई बाहेर काढून घेऊ. अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत त्याच्यातूनच सुई बाहेर काढू आणि गाठ पाडून घेऊ. हे पहा, थोड्याकरता माझा धागा संपलेला आहे. आता मी परत नवीन धागा सुईमध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. आता मी थोडासा धागा परत सुईमध्ये ओवून घेणार आहे. धागा ओवून घेतलेला आहे आणि आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपले तीनच मोती राहिलेले आहे. पहा, आता आपली ही पट्टी परत सुटू नये म्हणून आपण इथे गाठ पाडलेली आहे. आता परत आपण तिथे आणखीन एक गाठ पाडून इथे पॅक करून घेऊ असं, म्हणजे आपली डिझाईन सैल होणार नाही. पहा, अशी गाठ पाडून घेतली. आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण परत धाग्यामध्ये तीन मोती ओवून घेणार आहे.
हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि हा पुढचा एक रेड मोती त्याच्यातनं सुई बाहेर काढू. अशा प्रकारे आपली ही चौकट पट्टी तयार झालेली आहे. चौकट पट्टीची डिझाईन तयार झाली पहा. आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई परत बाहेर काढू. परत तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, इथे आता आपली ही चौकट तयार झाली. आता परत आता शेवटची लास्टची चौकट बनवायची आपल्याला. तर ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि हा एक पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर हा मोती आणि परत तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. फक्त चौकट चौकट बनवायचं आहे आपल्याला, मध्यभागी पण आणि साईडला पण. हे पहा, आता मी ह्या एका मोत्यातनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. ही अशी आपली इथे चौकट डिझाईन तयार झाली पहा. आता आपल्याला ह्या लाल मोत्यातून सुई बाहेर काढायची. इथे शेवटची चौकट आपली तयार झालेली आहे. आता आपण ह्या लाल मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. ह्या शेवटची न चौकट केली ती लाल, त्याच्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, धागा ओढून घेतलेला आहे. तर मग मी आता काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते. मी ह्या मोत्यातनं सुद्धा सुई बाहेर काढली आणि इथे मी एक छोटासा गोल तयार केलेला आहे. पहा, आता मी एक लाल मोती घेणार आहे, एक पांढरा मोती घेणार आहे, एक हिरवा मोती घेणार आहे. तुम्हाला करायचं असेल तुम्ही साईडला असा गोल करू शकतात. हे पहा, परत एक पांढरा, परत एक लाल, परत एक हिरवा आणि परत एक पांढरा, एक लाल घेतला, लाल नंतर एक पांढरा घ्यायचा आहे, तुम्हाला वाटल्यास तुम्ही करू शकतात. मी केलेली आहे साईडला डिझाईन. हे पहा, एक पांढरा आणि परत आता आपण एक लाल मोती घेऊ. असे मोती मी धाग्यात ओवून घेतले पहा. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपण सुई बाहेर काढू. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. हे पहा, हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आता आपण ह्या सगळ्या गोलातल्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ आणि इथे गाठ पाडू. असाच गोल आपण इकडे पण करणार आहे, इकडच्या साईडला. आता मी तुम्हाला ह्याच्या डिझाईनी दोन तीन प्रकारच्या आहेत, त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवेल. हे पहा, आता मी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. अशी गाठ आपल्याला पाडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली ही चौकट पट्टीची डिझाईन तयार झालेली पहा. तुम्ही इकडे असा गोल केला, इकडे पण आपण गोल बनवू शकतो. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. इथे गाठ पाडून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. पहा, अशी डिझाईन आपण इथे तयार करून घेतली. आता आपण इकडे पण एक डिझाईन तयार करून घेऊ तशीच. एक लाल मोती घ्यायचा. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊया. ह्या चौकटमधला हा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढून घेतली. आपण त्या साईडला जशी डिझाईन तयार केली तशीच डिझाईन इकडे आपण तयार करून घेणार आहे. हे पहा, आता आपण एक लाल मोती घेणार आहे, एक पांढरा मोती घेणार आहे, परत एक लाल हिरवा मोती घेणार आहे, परत एक पांढरा मोती घेणार आहे, परत एक लाल मोती घेणार आहे, एक पांढरा मोती, गोल तुम्हाला करायचे असेल तुम्ही करा, मी सहज आपली डिझाईन म्हणून इथे करते आहे. परत एक हिरवा मोती घेऊ, एक पांढरा मोती घेऊ आणि एक लाल. शेवटी आपल्या लाल मोतीची चौकट आहे ना, म्हणून मी लाल मोती घेतलेला आहे. आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पा ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपण सुई परत बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. हा आपला इथे गोल तयार झाला. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. अशी सुंदर अशी आपली ही चौकट पट्टीची डिझाईन इथे तयार झाली आहे. पहा, आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. आता मी तुम्हाला डिझाईन कशी दाखवते ते पहा. ही आपली रांगोळी पट्टीची डिझाईन तयार झालेली आहे. ही एक पट्टी बनवली आहे आणि ही एक पट्टी बनवली. तर आपण ह्याला इथे असं जॉईन करून इथे एक फूल लावू शकतो. पहा, असं फूल इथे आपण करू लावू शकतो. ही एक डिझाईन आपली इथे तयार झालेली आहे. किंवा आपण ही दिव्याभोवतीची सुद्धा डिझाईन इथे तयार करू शकतो. पहा, आता मी तुम्हाला दाखवते ही दिव्याभोवतीची डिझाईन आहे. ही दिव्याभोवतीची आणि ही ताटाभोवतीची डिझाईन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.